नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत bajrichi bhakri, तीही आजीच्या हातची. ही रेसिपी माझ्या आजीने केली आहे. मी फक्त तुम्हाला ती कशी केली आहे ते व्यवस्थित समजावून सांगणार आहे. ही रेसिपी बिगिनर्ससाठी खूप महत्त्वाची आहे, कारण यामध्ये मी सर्व पद्धत एकदम स्टेप बाय स्टेप सांगितली आहे. त्यामुळे bajrichi bhakri बनवताना ही रेसिपी तुम्हाला खूप मदत करेल. चला तर मग बनवण्यास सुरुवात करूया. इथे सर्वात आधी एक बाजरीची भाकर बनवणार आहे. त्यासाठी आजीने इथे 2 मुठ्ठी बाजरीचे पीठ घेतले आहे. आता आजी त्यामध्ये अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालत आहे व पिठाला मस्त प्रकारे मळत आहे. तुम्ही बघू शकता आजी किती छान पद्धतीने पिठाला मळत आहे. अशाच प्रकारे थोडे थोडे पाणी घेऊन जर बाजरीचे पीठ मळले तर आपली भाकर मस्त येते आणि भाकर बनवताना देखील त्रास होत नाही व भाकरीचे काठ देखील बिलकुल तुटत नाही. तुम्ही बघू शकता आजी किती छान प्रकारे बाजरीचे हे पीठ मळून घेत आहे. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घेऊनच आपल्याला बाजरीचे पीठ मळायचे असते. इथे आजीने व्यवस्थित थोडे थोडे पाणी घेऊन एक असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता आजी या पिठाच्या गोळ्याला अशा प्रकारे व्यवस्थित मळून घेत आहे. हाताच्या सहाय्याने बाजरीच्या पिठाला जितक्या मस्त प्रकारे आपण मळून घेऊ तितकीच मस्त आपली भाकर होते. त्यामुळे तुम्ही बघू शकता आजी किती मस्त प्रकारे बाजरीचे पीठ मळून घेत आहे. आता इथे आजीने व्यवस्थित सर्व पीठ मळून घेतले आहे व गोळ्याला अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे थापून घेतले आहे. आता इथे आजीने खाली थोडेसे सुके पीठ घातले आहे व तेच पीठ थोडेसे वरती देखील टाकले आहे व आजीने हाताला थोडेसे पीठ देखील लावून घेतले आहे. व आता इथे आजी एक हात भाकरीला शेप देण्यासाठी व दुसऱ्या हाताने भाकर थापून घेत आहे. आता इथे आजी दोन्ही हातांनी भाकर थापून घेत आहे. तुम्ही बघू शकता आजी किती छान प्रकारे भाकर थापून घेत आहे. भाकरीचे आपल्याला फक्त व्यवस्थित काठ थापत जायचे आहे, म्हणजे आपली भाकर मस्त मोठी मोठी बनत जाते. भाकरीला तुम्हाला एकदम हलक्या हातानेच थापायचे आहे. तुम्ही जितक्या हलक्या हाताने व भाकरीच्या काठांना जितक्या हलक्या प्रकारे अशा प्रकारे थापून घेणार तितकीच ती भाकर मस्त मोठी मोठी बनत जाते. तुम्ही बघू शकता आजीने फक्त हलक्या हाताने काठांनाच थापले आणि भाकर किती मोठी बनली. जर भाकर तुम्हाला मध्ये जाड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने भाकरीच्या आतमध्ये देखील थापून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आजीची किती मोठी आणि किती छान भाकर बनली आहे. इथे तवा गरम झाला आहे. आता आजीने तव्यावर भाकर टाकली आहे. तुम्ही बघू शकता आजीच्या भाकरीचा थोडासा देखील काठ तुटला नाहीये. आता भाकरीच्या वरच्या बाजूवर अशा प्रकारे व्यवस्थित हाताच्या सहाय्याने सर्व भाकरीवर व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त पाणी लावून घ्यायचे आहे. इथे एका बाजूला व्यवस्थित पाणी लावून घेतले आहे. आता आपल्याला लावलेले पाणी थोडेसे सुके होण्याची वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता पाणी थोडेसे सुकले आहे. आता इथे आपण भाकर पलटून घेऊयात. पलटलेली बाजू आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे भाकर चेक करू शकता. जर भाकर शिजली असेल तर तुम्ही भाकर पलटून घेऊ शकता. इथे भाकर शिजली होती त्यामुळे इथे आजीने भाकर पलटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता भाकर किती मस्त प्रकारे किती छान फुलत आहे. कलर देखील भाकरीचा किती छान आला आहे आणि किती छान भाकर फुलली आहे. आता आपण पुन्हा एकदा खालची बाजू देखील पलटून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता खालची बाजू देखील किती छान प्रकारे शिजली गेली आहे. 2 ते 3 मिनिट भाकर शिजल्यानंतर इथे आपल्याला भाकर काढून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता आजीच्या भाकरी किती छान येत आहे आणि किती कलर देखील किती छान आला आहे. अशाच प्रकारे आता पुन्हा एकदा दुसऱ्या भाकरीसाठी आजीने इथे मुठीच्या सहाय्याने पीठ घेतले आहे व त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घेत आहे. पीठ मळून घेणे ही भाकरीची खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण आपण जितके मस्त पीठ मळू, जितके व्यवस्थित पीठ मळू तितके आपली भाकर मस्त मऊसूद येईल व ती बनवताना तुटणार देखील नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. इथे आजीने व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर मळलेल्या पिठाला अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने थोडे थापून घेतले आहे व पुन्हा एकदा परातीमध्ये थोडेसे सुके पीठ घेऊन भाकरला आजी थापून घेत आहे. एका हाताच्या सहाय्याने भाकरीला शेप देत व दुसऱ्या हाताने थापत थापत आजी व्यवस्थित मस्त भाकर थापून घेत आहे. थोडीशी भाकर थापले गेल्यानंतर आजी दोन्ही हातांच्या सहाय्याने भाकर थापून घेत आहे. जर भाकरमध्ये जाड राहिली तर भाकरीची मधली बाजू देखील अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने थोडी थोडी थापून घ्यायची, म्हणजे भाकर सर्व बाजूंनी सारखी येईल. भाकर जास्त पातळ देखील बनवायची नाही. तुम्ही बघू शकता आजीची भाकर किती छान आली आहे. तुम्ही बघू शकता भाकरीचा थोडा देखील काठ तुटला नाहीये. आता इथे आजीची भाकर तयार आहे व आजीने पुन्हा एकदा गरम तव्यावर भाकर घातली आहे. तव्यावर भाकर टाकल्यानंतर तिच्या वरच्या बाजूला अशा प्रकारे मस्त सर्व बाजूने पाणी लावून घेतले आहे. पाणी थोडेसे सुकल्यानंतर पुन्हा एकदा भाकर पलटून घेतली आहे. 2 ते 3 मिनिट खालची बाजू शिजली गेल्यानंतर भाकरला पुन्हा एकदा पलटून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता की ही भाकर देखील किती छान फुलत आहे व हिचा देखील कलर किती छान आला आहे व या भाकरीचे देखील थोडेसे देखील काठ तुटले नाहीये. पुन्हा एकदा आपण फुललेल्या बाजूला देखील पलटून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता खालची बाजू देखील किती मस्त प्रकारे शिजली गेली आहे. आता खालची बाजू देखील व्यवस्थित शिजली गेल्यानंतर आपली भाकर मस्त शिजली आहे आणि पुन्हा एकदा मी भाकर काढून घेतली आहेत आणि तुम्ही बघू शकता की आजीच्या सर्व भाकरी किती छान आल्या आहेत.
अशाच प्रकारे तुम्ही देखील बिना तुटता भाकरला एकदम व्यवस्थितपणे बनवू शकता. फक्त तुम्हाला ही पूर्ण रेसिपी फॉलो करायची आहे व व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत व्यवस्थित बघितले तर तुमची देखील भाकर एकदम मस्त येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजीची ही भाकरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.